तळोदा तालुक्यातल्या बोरवाण गावातल्या नागरिकांना पुराच्या पाण्यामधून प्रवास करावा लागतोय. या गावकऱ्यांना पावसाळ्यामध्ये पर्यायी रस्ताच नाहीये, त्यामुळे जीव धोक्यात घालून पाण्यामधून त्यांना प्रवास करण्याची वेळ आली आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही दृश्य आहेत, तर तेवढीच धडकी भरवणारी देखील आहेत. बोरवान नदीवरचा पूल मंजूर केलेला आहे, मात्र अनेक महिने उलटून गेलेले आहेत. प्रत्यक्षात हा पूल बांधण्याला सुद्धा सुरुवात झालेली नाहीये. त्यामुळे गरोदर महिला, लहान विद्यार्थी, वयोवृद्ध या सर्वांना अशा या पाण्यामधून वाट काढून जावी लागते. हा बाईकस्वार कशा पद्धतीनं नदी ओलांडतोय ते पहा. भविष्यात बोरवान नदीला मोठा पूर जर आला तर मोठी दुर्घटना देखील होण्याची शक्यता आहे. गावकऱ्यांना बाहेर पडणं सुद्धा मुश्किल आहे. त्यामुळे आता गावकरी आक्रमक झालेत. या पुलाचं काम सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा बिरसा आर्मीनं दिलेला आहे.
Zee 24 taas.